नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. दुसरा हप्ता आला होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत गळीत धान्य व भात पड क्षेत्रामध्ये तेलबिया उत्पादनात वाढ टी आर एफ ए करता अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी दुसऱ्या हप्त्याचा एकूण दोनशे दोन लाख निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आला आहे. तर सन दोन हजार तेवीस चोवीस करता राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत एकूण या ठिकाणी बाराशे नव्वद लाख सन दोन हजार बावीस तेवीसच्या प्रलंबित दायित्वसह वार्षिक कृती आराखड्यास राज्यस्तरीय समितीने वार्षिक कृती आराखड्यास संदर्भाकृत तीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय पत्रान्वये मंजुरी दिली आहे. सदर कृती आराखड्यास या ठिकाणी सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. तर राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत पहिल्या हप्त्यापोटी केंद्र शासनाने सत्तावीस जून दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये अनुसूचित जमाती प्रवर्गाचा केंद्र हिस्सा एकूण एकशे एकवीस लाख एवढा निधी वितरित केला होता. त्या अनुषंगाने आठ सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये केंद्र व राज्य हिस्साचे एकूण दोनशे दोन लाख निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, सन दोन हजार तेवीस चोवीस करता केंद्र शासनाने आता तिन्ही प्रवर्गासाठी राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत गळीत धान्य व भातपड क्षेत्रामध्ये तेलबिया उत्पादनात वाढ म्हणजे टी आर एफ ए करता दुसऱ्या हप्त्यापोटी एकूण केंद्र हिस्साचा बाराशे नव्वद लाख निधी संदर्भ आहे क्रमांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीकनिहाय व प्रवर्गहित वितरित केलेला आहे. त्यापैकी कृषी आयुक्तालयाच्या संदर्भ आहे क्रमांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये केलेल्या मागणीप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी दुसऱ्या हप्त्याची राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत गळीत धान्य व भातपड क्षेत्रामध्ये तेलबिया उत्पादनात वाढ टी आर एफ ए करता प्राप्त झालेला केंद्राचा हिस्सा या ठिकाणी दोनशे दोन लाख व राज्य हिस्साचा एकशे एकवीस लाख असा एकूण ऐंशी लाख निधी वितरित करण्याबाबत शासनानं पुढील मान्यता देण्यात आली आहे. आता शासन निर्णय पाहूया. तर सन दोन हजार तेवीस चोवीस करता राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत गळीत धान्य व भात व पड क्षेत्रामध्ये तेलबिया उत्पादनात वाढ अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता केंद्र व राज्य हिस्साचे एकूण दोनशे दोन लाख रुपये या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.